का वाजावी, कशासाठी वाजावी, भीम जयंती साजरी का करावी? अरे आमचा फायदा काय, आम्हाला काय मिळणार? जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचार केला असता की एपीजे अब्दुल कलाम साहेबांनी विचार केला असता की माझा घर, माझा बंगला, माझी गाडी, मला काही देणं घेणं नाही, त्या एपीजे अब्दुल कलाम साहेबानं या भारताला पाच हजार किलोमीटरचं क्षेपणास्त्र बनवलं आणि या भारताला सर्व शक्तिमान ज्यांनी बनवलं. ही प्रश्न आम्हाला पडली पाहिजे, या लेकरांच्या मनामध्ये प्रश्न पडली पाहिजे. काल रोहन भाऊ म्हणाले या ठिकाणी डीजे होता, चार हजार पोरं आली नाचायला. आणि नाचण्यासाठी देणगी देणारे लोक आहे, पण पुस्तक वाचण्यासाठी नाही. तुम्ही असे नाचत राहा, आम्ही बाबासाहेबाचं पुस्तक वाचू, बाबासाहेबाचा विचार वाचू आणि या देशाची राज्यकर्ती बनात बनवू आणि तुम्हाला आधुनिक युगात डिजिटल गुलाम करू. शब्द खतरनाक आहे, विचार करायला लावणारी शब्द आहे. तुम्ही आम्ही कधी विचार केला नाही, कारण आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य फुकट मिळालं, या फुकटची तुम्हाला आम्हाला किंमत नाही. म्हणून मी प्रश्न उपस्थित करतोय कार्यक्रमाला सुरुवात करताना की अरे तुमचा आमचा फायदा काय? अरे असं काय दिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना? आणि इथं बसणारा असा एकही माणूस नाही या देशामध्ये, असली एकही जात नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या माणसासाठी, त्या जातीसाठी काम केलं नाही, असा माणूस सापडणार नाही मित्र. कारण ही विज्ञान युगातली तरुणाई, आर्टिफिशियल युगातली तरुणाई, ही मोबाईल युगातली तरुणाई कशी तरुणाई आहे? ही तरुणाई कशी आहे? डीजे वर थरथराट करते, सैराट, झिंगाट. आम्ही लग्नाळू, पोरीत द्यायना, पण ते म्हणतात आम्ही लग्नाळू. पोरगी मामाची एक नंबर दिसते साडीवर, तिला फिरवीन फुकटच्या बुलेटच्या गाडीवर. मी एकुलता एक पाटलाचा लेक, इंस्टाग्रामवर थरथराट करणारी रील बनवणारी तरुणाई भीम जयंतीला आष्टीमध्ये एवढ्या तुफान गर्दीमध्ये एकत्र येत असते. त्या दिवशी खऱ्या अर्थाने आष्टीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे शिवजयंती, एकशे भीम जयंती थाटात साजरी होत असते. काय होतं असं पुस्तक वाचल्यानं? प्रश्नार्थक चिन्ह. बाबासाहेबांना तुम्हाला आम्हाला एक शब्द दिलाय, वाचन. आणि या वाचनानं काय होतं, काय क्रांती पेटते जीवनामध्ये वाचन केल्यानं. आणि वाचन करणारी कुठे आजची तरुणाई? मोबाईल युगातली तरुणाई कुठे आहे? भारतातील बहुजन समाजाची पोरं हुशार होती, बहुजन समाजाच्या पोरामध्ये टॅलन्सी होती. बाहेर देशामध्ये जर एखाद्या आमच्या लेकराने एखादा जर संशोधन केलं, तिथलं सरकार त्या पोराला पॅकेज देत होतं.
मग दोन हजार वीस साली भारत महासत्ता होईल, कोणाच्या भरोशावर, कोणाच्या ताकदीवर एपीजे अब्दुल कलाम साहेबांनी स्वप्न पाहिलं? आम्हाला कधी प्रश्न पडला नाही. आमच्या महापुरुषाने आमच्यासाठी काम केलं, तो महापुरुषाचा विचार आम्हाला कळाला नाही. ते अब्दुल कलाम साहेबांनी स्वप्न पाहिलं दोन हजार वीस साली भारत महासत्ता बनेल. कोणाच्या भरोशावर? तरुणाच्या भरोशावर. भारत हा तरुणाचा देश आहे, पण तुम्हाला आम्हाला माहित नाही षडयंत्र कशी शिजली जातात. भारतातील पोरं अशीच बेरोजगार राहिली पाहिजे म्हणून जिओचा शोध लावला. सगळ्यांनी जिओचा धिंगाणा केलाय आणि जिओने आपल्या सगळ्याचा धिंगाणा केलाय. संशोधन थांबलं, पोरं उठले की मोबाईलवर, पोरं झोपले की मोबाईलवर. बाबासाहेब झोपले की बाबासाहेबाच्या हातात पुस्तक होतं, बाबासाहेब उठले की बाबासाहेबाच्या आजूबाजूला पुस्तक होतं. एवढं पुस्तकाचं महत्व हा शाहीर तुम्हाला तळमळीनं सांगतोय दादा. काय करावं या वाचनानं? अरे असं काय होतं पुस्तक वाचल्याने? असं माणसाच्या रक्तामध्ये रक्त त्याचं सळसळायला काय लागतं? असं काय त्या पुस्तकामध्ये? आम्ही कधी पुस्तकं उघडून बघितली नाही, आम्हाला कधी आमचा इतिहास माहित नाही. ज्याला स्वतःचा इतिहास माहित नाही तो इतिहास निर्माण करू शकत नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जी जात जी जमात आपला स्वतःचा इतिहास विसरते ती कधी इतिहास घडू शकत नाही. म्हणून तुम्हाला आम्हाला परत एकदा इतिहास निर्माण करायचा आहे. काय होतं वाचनाने? काय क्रांती पेटते? मी एकाच विषयावर बोलणार आहे, वाचन. पुस्तक वाचन संस्कृती बंद झाली. ही मोबाईल युगातली तरुणाई उदयास आली. वाचन नावाचा प्रकार बंद झाला म्हणून संशोधन थांबलं, चळवळी थांबल्या, प्रबोधनाची विचारधारा थांबली. वाचणारी तरुणाई डीजेच्या तालावर नाचते, हे दुर्दैव आहे. आज जर संपूर्ण भारतामध्ये आपण जर विचार केला, प्रत्येक वर्षी कोणत्याही महापुरुषाची जयंती असो, प्रत्येक वर्षी भीम जयंतीला या भारतामध्ये जवळजवळ सहाशे कोटी रुपये खर्च नुसत्या नाचण्यात होतात. किती? सहाशे कोटी. जर एकशे चौतीसवी जयंती आहे, एकशे चौतीस गुणिले सहाशे कोटी, तर आमच्या समाजाने जागतिक बँकेला सुद्धा कर्ज दिलं असतं. एवढी ताकद आमच्यामध्ये आहे, पण आम्हाला माहित नाही.
आम्ही शांत आहे. ते म्हणतात तुम्ही असेच नाचत राहा, ते म्हणतात तुम्ही असेच नाचत राहा, आम्ही बाबासाहेबाचं पुस्तक वाचू. बाबासाहेब म्हणाले शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पैल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. अरे त्यांच्या लक्षात आलं, त्यांच्या ध्यानात आलं की बाबासाहेबांना सांगितलं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. त्यांनी काय केलं? धर्मसत्ता, अर्थसत्ता, राजकारण, प्रसार माध्यम आणि प्रशासकीय पंचसूत्री ताब्यात घेतली आणि दोन हजार पंचवीस ला तुम्हाला डिजिटल गुलाम केलंय. गुलामाला गुलाम असल्याची जाणीव करून द्या, म्हणजे तो बंड करून उठेल. म्हणून हा शाहीर घोगरे तळमळीने सांगतो की बाबांनो बंड करा, अन्यायाच्या विरोधात आवाज उठवा, पण कशाने वाचाल तर वाचाल. बाबासाहेबांना पुस्तक वाचलं म्हणून तुम्ही आम्ही वाचलो. त्यांनी जर पुस्तक वाचलं नसतं तुम्ही आम्ही सुद्धा वाचलो नसतो. शब्द कळतेत ना आपले, म्हणजे लय लोड येत ना कामा नाही, काही कसं मी जसं आहे तसंच बोलतो, वाक्य डबल बोलतो. हा, बाबासाहेबांना पुस्तक वाचलं म्हणून तुम्ही आम्ही वाचलो, त्यांनी जर पुस्तक वाचलं नसतं तुम्ही आम्ही सुद्धा वाचलो नसतो. वाचनावर बोलणार आहे, एकच मुद्दा क्लिअर होणार आहे. शाहीर घोगरेचं पूर्ण आयुष्य जरी गेलं ना तर बाबासाहेबाचा एक पॉइंट ही शोध लागणार नाही. एवढं मोठं काम या माणसाने करून ठेवलेलं आहे. फक्त तुम्हाला आम्हाला माहित नाही, फक्त तुम्हाला आम्हाला माहित नाही. सहाशे कोटी रुपये खर्च होतात, सहाशे कोटी नाचण्यात, वाचण्यात दोन टक्के. भारतामध्ये प्रबोधनाची चळवळ बहुजन समाजामध्ये आंबेडकरी वाद्याने निर्माण केली आणि ही चळवळ संपुष्टात या लागली. यांना बोलणार कोण, यांना सांगणार कोण, यांना प्रश्नार्थक चिन्ह कोण निर्माण करणार आहे? म्हणून मी वाचनावर बोलणार आहे. वाचन केल्याने काय होतं, काय होतं वाचन केल्यानं? अरे बाबासाहेबांना पुस्तक वाचलं, पुस्तक वाचल्याने माणसाचं मन, मेंदू, मनगट सशक्त होतं. पुस्तक वाचल्याने माणसाचं मन, मेंदू, मनगट सशक्त होतं आणि सशक्त झालेलं मस्तक हे कधी कोण्या नालायका पुढं कधीच नतमस्तक होत नसतं. एवढी ताकद त्या पुस्तकामध्ये दडली आहे. पण आम्ही कधी पुस्तकं वाचली नाही, आम्ही कधी बाबासाहेबाचा, शाहू फुले आंबेडकरांचा, अब्दुल कलामचा विचार कधी पाहिला नाही. आम्हाला माहित नाही की आमच्यासाठी ज्या माणसानं काम केलं त्या माणसाला आम्ही विसरून गेलो. मग काय पुस्तक?
शाळा भरलेली आहे आणि शाळा भरलेली असताना गुरुजी ह्या लहान लहान मुलाला, अठरा पगड जातीच्या लोकांना तर शिक्षणामध्ये एंट्रीच नव्हती, इकडं यायचंच नाही, पत्ता कट होता. ज्याला इच्छा होती शिकायची त्यांची लोक त्या शाळेची ती चिमुकली लेकरं त्या शाळेच्या दिशेने जायची, पण तुम्हाला आम्हाला शिक्षणाचा अधिकार नव्हता. म्हणून गोरगरीब लोक म्हणायची, आम्हाला तुम्ही शाळेतच येऊन देत नाही, लेकरा बाबा तू शाळेतच जाऊ नको, तू घरीच बस. मग वर्ग भरलेला आहे, गच्च भरलेल्या वर्गामध्ये गुरुजी फळ्यावर मुलांना शिकवित होते. मी वाचन सांगणार आहे. वाचन म्हणजे काय, वाचनानं काय होतं? आमच्या डोक्यामध्ये जर एकदा फिट बसलं, मी जे बोलतो याच्यावर विश्वास मात्र तुम्ही ठेवू नका, पण घरी गेल्याच्या नंतर चांगली झोप लागली ना, त्या झोपेमध्ये एक प्रश्न विचारा, विचार करा. जर तुम्ही आम्ही एक विचार जर केला तर परत एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला येऊ शकतात, एवढी ताकद तुमच्या आमच्यामध्ये आहे. वर्ग.